श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा, गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. स्वामी, तुम्ही आमच्या पाठीशी राहा. बाईसाहेब सोडून गेल्यापासून तुमची सेवा ही मी मनापासून करतोय आणि अखंडित चालू ठेवली, कधीही खंड पडून देणार नाही. आमच्या साहेबांवरती लक्ष ठेवा. तुमचा आशीर्वाद कायम सोबत असू द्या, कायम पाठीशी राहा, काही अडचण येऊन देऊ नका. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. बाईसाहेब, तुम्ही अचानक सोडून गेलात. आज तुमची खरंच खूप आठवण येते. साहेब तर काय मला नेहमी ओरडतच असतात, पण बाईसाहेब तुम्ही स्वामी भक्तीचा महिमा, स्वामींची भक्ती मनापासून करत होता, खंड कधीच पडून देणार नाही. साहेब तर काय मला नेहमी ओरडत असतात आणि स्वामींची भक्ती मी त्यात कधीच खंड पडून देणार नाही आणि साहेबांना काही होऊन देणार नाही.
हॅलो, हा बोला. अहो, तुम्हाला एक काम सांगितलं होतं, कुठवर आलंय ते काम? लवकरात लवकर पूर्ण करा. आपली मीटिंग आहे माहिती आहे ना? चालतंय, या मग. राम्या, रे राम्या, अरे माझी बॅग घेऊन ये रे तेवढी.
काय हो? आलो आलो. ठीक आहे साहेब, बॅग.
अरे ठेव की तिथं, तुला काय सगळं सांगायला लागतं का?
चला चला साहेब.
सर्जेराव, अहो आपली गाडी कुठे आहे?
होय साहेब. अहो साहेब, गाडीचं थोडं काम निघाल्यामुळे गाडी गॅरेजला लावायला लागली.
अजून कामच झालं नाही का गाडीचं?
काय करणार?
जायचं कसं मग आता?
आता एक काम करतात, तुम्हाला राग नसेल येत तर मी एक बोलू का?
काय?
आपण आपल्या माझ्या टू व्हीलरवर जाऊ शकतो का आपण?
मी आणि टू व्हीलर वर काय येडाबिडा झाला काय? पण आता गाडी तर नाहीच आणि जाणं तर अर्जंट आहे. चला काय सर्जेराव, हो ही काय आहे? ही पोरं कोण?
अहो साहेब, ती लहान मुलं दिसतात, गरीब येत वाटतं, बिचारे भिकारी दिसतात.
भिकारी आहेत काय? चल चल, आता गंमतच करतो.
द्या द्या ओ द्या काका द्या, द्या ओ द्या काका द्या.
जरा घ्या. अरे घ्या की घ्या.
द्या.
अरे घ्या, अरे घ्या, अरे घ्या की घ्या.
4 दिवस झालं काय खाल्लं नाही काका द्या. अहो काका द्या.
अरे इथेच आहे, घ्या. अरे घ्या, अरे
अहो काका द्या की हो. अहो काका द्या.
घ्या घ्या घ्या
अहो काका द्या की हो. अहो काका द्या की, द्या की हो काका द्या.
घ्या. अरे घ्या,
4 दिवस झालं लय उपाशी आहे काका द्या.
अरे घे की मग, घे घे की घे.
अहो काका द्या.
अरे घ्या, अरे घ्या, अरे घ्या की, घ्या घ्या घ्या.
अहो काका द्या की. अहो द्या की काका. अहो काका द्या.
अरे घ्या की, इथंच आहे, घ्या घ्या की.
अहो काका द्या. अहो काका द्या.
हो, जाऊ द्या ना प्रताप शेठ, नका गरिबांची चेष्टा करू.
अहो काका
सर्जेराव लायकीत राहा.
अहो काका.
घे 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 घे.
शिवहर शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो.
काय रे भिकाऱ्यांनो, हा पैसे पाहिजेत का तुम्हाला? पैसे फुकटे कुठले. चला सर्जेराव.
शिवहर शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो.
काय नको.
सर्जेराव, हे कोण बसलंय तिकडे?
म्हातारा माणूस दिसतंय साहेब, भिकारी आहे वाटतं.
त्या भिकाऱ्यांना बरं माझंच घर सापडतंय तिथंच.
मायबाप, 8 दिवस झालं काही खाल्लं नाही मायबाप. काहीतरी खायला द्या मायबाप. मायबाप, मायबाप, काहीतरी खायला द्या मायबाप. मायबाप.
आईला या भिकाऱ्यांनी तर नुसता नको नको केले. बघावं तेव्हा माझंच घर सापडते यांना. रामू, अय रामू, अय रामू,
काय आलं साहेब? आलो.
इकडे ये बरं.
बोला.
तिथं बाहेर तो भिकारी बसलाय, त्याला हाकलून लाव तेवढा जा.
बर बर.
ए राम्या, निघ.
मालक, मालक, काहीतरी खायला द्या मालक.
काय मालक मालक? काय खायला द्या?
मालक, काहीतरी खायला द्या मालक.
ए यार, तुला ही शिकवलंय का मी?
मालक, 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 काहीतरी खायला द्या मालक.
अरे एखाद्या कुत्र्याला टाक, पण या भिकाऱ्याला टाकू नको जेवाय. ए चल निघ इथून,
मालक, 8 दिवस झालं काही खाल्लं नाही मालक.
चल.
अरे तुला ज्या पैशाचा माज आहे तो पैसा तुझ्याकडे कधीच राहणार नाही. तू तू अजून मला ओळखलं नाहीस.
अरे निघ, कोण आहेस तू? लय ओळखलंय तुला, निघ इथून,
श्रीहरी शंकर नमामी शंकर शिव शंकर शंभो.
चल निघ.
बाबा, बाबा, साहेबांच्या वतीनं मी माफी मागतो. क्षमा करा त्यांना. बाबा, क्षमा करा त्यांना.
अरे तू जा, मी जिथे आहे तिथे ठीक आहे. हा.
श्री हरिशंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो. शिवशंकर शंभो.
हॅलो, हा बोला की.
हॅलो साहेब, आपण उभी केलेली बिल्डिंग पडली आहे, फार जमीनदोस्त झालेली आहे.
काय? अहो हे कसं शक्य आहे? काय बोलताय तुम्ही? बर रामू, अरे रामू, अरे काय, अरे रामू कुठे आहेस तू?
काय आलं साहेब?
अरे मेला का काय?
काय आलं साहेब?
अरे अरे ये ना लवकर, माझा पाय बघ. अरे ये, अरे अरे माझा पाय बघ ना, काय झालं?
आलो आलो. काय आलं साहेब पायाला?
अरे हलाय ना बिलकुल, काय झालंय बघ, सुन झालाय पूर्ण. काय झालंय?
स्वामी स्वामी.
अरे स्वामी स्वामी काय करतो, डॉक्टरांना फोन लाव
हो हो लावतो. हॅलो डॉक्टर, आमच्या साहेबांना काय झालं बघा.
इकडं. हॅलो,
हां नमस्कार, बोला की.
हा डॉक्टर, अहो मी प्रताप शेठ बोलतोय. अहो माझा पायच हालत नाही हो, काय झालंय काय
हो का? 2 दिवसापूर्वी तर आपण चेकअप केलं होतं पायाचं. अचानक कसं काय झालं? बरं बरं.
काय ना? अहो काय तुम्ही चेकअप करून गेला होता, अजिबात हालत नाहीये पाय माझा. मला मी काय करू शकत नाही म्हणजे काय? अहो मी काय इथं मग असाच लोळा राहू का? ठेवा फोन.
साहेब माफ करा मला, लहान तोंडी मोठा घास घेतो. तुम्ही आठवा तुम्ही काय काय केले ते. तुम्ही त्या गेटवरच्या बाबांना लात मारली नसती तर आज ही वेळ आली नसती.
हॅलो, हा सर्जेराव बोला.
हॅलो साहेब, हा तुमच्या घरी काहीतरी बँकेचे मॅनेजर जप्तीसाठी येणार आहेत.
काय बोला मॅनेजर साहेब, बोला, काय काम काढले? अय मॅनेजर साहेब, अरे काय विसरला काय काय मला? प्रताप शेठ म्हणतात मला, प्रताप शेठ.
प्रताप शेठ होता, आता नाही. उद्याच्या उद्या घर खाली करायचं आणि घरातल्या कोणत्याही वस्तूला हात लावायचा नाही.
जाऊ द्या ना साहेब, त्यांच्या वतीनं मी माफी मागतो. या तुम्ही. हो बोला.
काय रे रामू, काय झालं? आपण पायलाही दुखतोय रे मला, आता चालवाय ना. आपण बसू कुठेतरी आता.
हो हो चालतंय, तिथं बसूया, तिथं झाड दिसते. चला, सावकाश सावकाश. काय वेळ आली या.
काय रे रामू, अरे 2 दिवस झाला आपण घर सोडलेलं, पोटात अन्नाचा दाणा नाही का प्यायला पाणी नाही.
जाऊ द्या साहेब,
मला माफ कर रामू, मला माफ कर, अरे माझ्यामुळे तुझी ही अवदसा झाली.
जाऊ द्या. बाईसाहेब असते आपल्या तर आपल्यावर ही परिस्थिती आली नसती. त्या स्वामींच्या भक्त होत्या. तुम्ही काय काय केले ते आठवा साहेब. स्वामींची मनापासून माफी मागा तुम्ही.
खरंच रामू, खरंच मी माफी मागतो त्या स्वामींची. स्वामी मला माफ करा, मला माफ करा.
जाऊ द्या
त्या स्वामींची पण मी माफी मागतो रे. पण ते बाबा ज्यांना मी लात मारली त्यांचं पण मी पापी आहे रे. त्यांची पण माफी मागावी लागेल मला.
मालक, तुम्ही नका टेन्शन घेऊ. आपल्याला भेटतील कुठं ना कुठं तरी बाबा ते
कुठे भेटतील रे?
भेटतील भेटतील. तो बघतोय सगळा.
चल मग शोधूया तर त्यांना.
चालतंय, चला जाऊया हळूहळू.
काय रे रामू,
बोला ना.
कुठे भेटतील बाबा आपल्याला?
भेटतील हो साहेब, तुम्ही नका टेन्शन घेऊ, होईल सगळं व्यवस्थित.
रामू,
हां.
मला बाबा इथेच असल्याचा भास होतोय रे.
नाही हो साहेब, तुम्ही चला.
हा.
चला, आपण पुढे शोधूया त्यांना.
नाही रे. अहो बाबा, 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 मला माफ करा बाबा. बाबा, मला माफ करा बाबा, भरपूर चूक झाली माझ्याकडून.
बाबा, माझं काय चुकलं का? मी माफी मागतो मालकांच्या वतीनं.
अरे, तुझी काहीच चुकी नाही, तू सेवक आहेस. चुका प्रत्येकाकडून होतात, पण चुका झाल्यानंतर त्यावर उपाय देखील असतात.
बाबा, तुम्ही उपाय सांगा. मालक आमचे प्रायचित्त करायला तयार आहेत आणि मी मनापासून माफी मागतो तुमची आणि उपाय मनापासून करतो.
होय बाबा, सांगा, तुम्ही बोलाल ते करतो.
तर ऐक, जेव्हा तुझ्या मालकाने मनापासून स्वामींना हाक मारली आणि जेव्हा त्याला जाणवेल की स्वामी इथेच आहेत, तेव्हा तुझ्या आणि तुझ्या मालकांच्या सगळ्या चुका माफ होतील.
बर बर, ठीक आहे बाबा, तुम्ही सांगितलेला उपाय मी करतो. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
स्वामी नेहमी तुझ्या पाठीशी आहेत, भिवू नकोस. स्वामी तुझ्या पाठीशी आहेत.
बाबा, येतो. चला मालक.
बाबा, माफ करा, येतो आम्ही आता.
श्रीहरी शंकर नमामी शंकर शिव शंकर शंकर.
साहेब, आता काय करायचं आपण?
काय करतो रे रामू, काय करतो? जे काय करायचं ते तुझ्या स्वामींनीच करायचं, मग आपण काय करायचं?
या इथं बसूया आपण. व्हायचं, तुमचा पाय दुखतोय ना? बसू इथं व्हायचं. सावकाश सावकाश बसा.
स्वामी.
काय आलं साहेब?
स्वामी, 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 माफ करा मला, मला माफ करा स्वामी, स्वामी माफ करा मला, माफ करा स्वामी.
श्री हरिशंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो श्री गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो.
स्वामी माफ करा मला स्वामी, स्वामी मला माफ करा, खूप चूक झाली माझ्याकडून स्वामी.
अरे मी तुला कधीच माफ केलं, कारण तू मनोभावे सेवा केलीस. आयुष्यात किती पैसा कमव, पण पैशाचा घमंड कधी करू नकोस. तुझ्या दारात कोण कधी कोणत्या रूपात येईल ते सांगता येत नाही. मी तुझ्या दारात येणार नव्हतो, पण तू लहान मुलांना त्रास दिलास. अरे लहान मुलं म्हणजे देवाघरची फुलं.
खरं स्वामी, मी तुमची मनापासून माफी मागतो. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
शिवहर शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो श्री गिरिजापती भवानी शंकर.
साहेब, साहेब, तुम्ही इथे आहात होय?
सर्जेराव, तुम्ही काय करता इकडे?
मी तुम्हाला कुठं कुठं शोधलं.
का, काय झालं?
काय नाही साहेब, एक मोठी आनंदाची बातमी आहे. खूप मोठा चमत्कार झालेला आहे. आपले बँकेतून जे आपल्याला नेलेली चावी घराची, ती आपल्याला बँकेने परत दिलेली आहे. आणि शिवाय आपली बिल्डिंग पडलेली होती, त्याचं काम सुद्धा परत पुनर् यानं ताकदीनं उभं करायचं काम चालू झालेलं आहे साहेब.
खरंच श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.